Preview, preview.
वाट दाखवणारा हा सच्चा आणि खरा मार्गदर्शक असतो. कल्याण नागरिकने शहात्तर वर्ष सातत्य ठेवलं याचा सार्थ अभिमान आहे, असं स्पष्ट प्रतिपादन सह्याद्री वाहिनीच्या वृत्तनिवेदिका सौ दीपाली केळकर यांनी केलंय. त्या ऐतिहासिक कल्याण नगरीतील सार्वजनिक वाचनालय कल्याण येथे बोलत होत्या. यावेळी कल्याण नागरीच्या विशेष अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी व्यासपीठावर कल्याण जनता सहकारी बँकेचे संचालक सन्माननीय ॲडव्होकेट सुरेश पटवर्धन, विशेषांक प्रमुख व कल्याण जनता सहकारी बँकेचे माजी संचालक माननीय निशिकांत बुधकर, कल्याण नागरिकचे सल्लागार हिरामण क्षीरसागर, त्याचप्रमाणे संपादक व गुणवंत व्यक्तिमत्व माननीय मच्छिंद्र कांबळे उपस्थित होते. या वर्धापन दिनानिमित्त तीन संस्थांना पुरस्कार देण्यात आला, तर पंधरा मान्यवरांचा कल्याणभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रचंड गर्दी होती. सुवर्णा दुशिंगसह महाराष्ट्र नवस्फूर्ती टीव्ही न्यूज, कल्याण.